विधानसभा निवडणूक 2024मध्ये रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार राजा ठाकुर यांचा पराभव झाला होता. मात्र हा पराभव ईव्हीएम मशीनची हेराफेरी करून तसेच छेडछाड झाल्याने माझा पराभव झाला असल्याचा आरोप राजा ठाकुर यांनी केला होता. निवडणुकीतील ईव्हीएम यंत्रणा हटाव, जुन्या सुवर्ण पद्धतीत असलेल्या बॅलेट पेपरमध्येच पुढील सर्व निवडणुकी हाती घेण्यात यावी, हा विषय हाती घेऊन काँग्रेस पक्षाचे माजी दिवंगत आमदार मधुकर ठाकुर यांचे चिरंजीव तथा रायगड जिल्ह्यातील ज्येष्ठ काँग्रेस पक्षाचे नेते राजेंद्र मधुकर ठाकुर उर्फ राजाभाऊ ठाकुर यांच्या नेतृत्वाखाली तसेच सर्व विरोधी पक्षाच्या पुढाकाराने माणगाव येथे सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी संपूर्ण एक दिवसीय आंदोलन पार पडणार आहे.
मगाशी देखील मी तेच आपल्याला सांगितलं. आमचं म्हणणं सर्वात पहिले की तुम्ही बॅलेट पेपरवरती घ्या निवडणूक, पण बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतल्यानंतर देखील अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत.
Karjat Live Amol Kumar जैन, रायगड.